टिप्परच्या धडकेत युवक ठार. कॉलेज करून घराकडे जात असलेल्या युवकाच्या दुचाकीला पाठीमागून येणाऱ्या टिप्परने धडक दिल्याने एकोणीस वर्षीय युवक जागेवरच ठार झाल्याची घटना सोमवार दिनांक तीस रोजी दुपारी पावणे दोन वाजता दरम्यान बाळदी रोडवरील औद्योगिक प्रशिक्षण केंद्राजवळ घडली आहे. अपघातात मृत्यू झालेल्या मृतकाचे नाव अजित गजानन राठोड, राहणार कृष्णापूर तांडा, तालुका उमरखेड असे असून आपल्या दुचाकी वाहन क्रमांक एम एच एकोणतीस सी जी पस्तीस एकोणवीस हा असून दुपारी कॉलेजवरून घराकडे जात असताना मागून येणाऱ्या एम एच अठ्ठेचाळीस टी पंचावन्न ऐंशी या टिप्परने जोरदार धडक दिल्याने बाळदी रोडवरील औद्योगिक प्रशिक्षण केंद्राजवळ अजित याचे जागीच मृत्यू झालाय. अजित राठोड हा गोपिकाबाई सीताराम गावंडे महाविद्यालयात इयत्ता अकरावीमध्ये शिकत होता. सदर अपघाताचे फिर्याद मृतकाचे वडील गजानन गोकुळ राठोड वय चाळीस वर्ष यांनी पोलीस स्टेशन या ठिकाणी फिर्याद दिली असून वाहन चालकावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहे. प्रतिनिधी निलेश पिलवंड, उमरखेड.